नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? ठीक ना? तर मी आज बनवणार आहे कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत मिसळ. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर यासाठी मी घेतलेली आहेत मोड आलेली मटकी. ही मी पावशेर घेतलेली आहे. मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि निथळून देखील घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. गॅस ऑन करायचा आहे. आता कढईमध्ये आपण मेजरमेंटच्या चमच्याने 2 चमचे तेल घालून घेऊया. 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये कांदा घालूया. तर मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे कढईमध्ये घालून घेऊया. आता कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय कांदा छान भाजत आलेला आहे. आता ह्यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा हळद, ही छान भाजून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण मटकीचे मोडे घालायचे आहेत. आता ही मोडं आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालूया. आता हे छान भाजून घेऊया. यामध्ये पाणी घालायचं आहे, गरम पाणीच घालायचं आहे. तर मी हे बघा एक भांडं भरून असं पाणी घातलेलं आहे. आता याला छान शिजू द्यायचं आहे, म्हणजे मोडं देखील छान शिजतील. आता मी हे बाजूच्या गॅसवर ठेवून देणार आहे शिजण्यासाठी. तर गॅसवर मी कढई ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये घालूया 1 चमचा तेल. तेलामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. वाळलेल्या खोबऱ्याची 1 वाटी उभे काप करून चिरून घेतलेले आहे. ही आता भाजून घेऊया. खोबरं छान भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजत आलं की यामध्ये घालायचं आहे धणे. धणे आपल्याला 2 चमचे घालायचे आहेत. तर हा 1 चमचा आणि हा 1 चमचा, तर असे मी 2 चमचे धणे घेतलेले आहेत. हे छान भाजून घ्यायचे आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे देखील छान भाजून घ्यायचे आहेत. आता हे साहित्य आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, हे छान भाजून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. आता तेलामध्ये कांदा घालायचा आहे. कांदे मी 3 घेतलेले आहेत उभे चिरून, हे घालूया यामध्ये.
कांदे छान लालसर होईस तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत 2 चमचे तीळ, हा एक आणि हा एक, असे मी 2 चमचे तीळ घातलेले आहे. तीळ हे छान भाजून घ्यायचे आहेत. कांदे आणि तीळ हे छान भाजलेले आहेत. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. आता याच मसाल्यामध्ये आपल्याला घालायचे आहे कोथिंबीर, ही आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे. आलं घ्यायचं आहे अर्धा इंच आणि लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. ह्या 10 ते 15 पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, ह्या घालूया ह्या मसाल्यामध्ये. आता यामध्ये घालायचं आहे पुदिना. छान चव येण्यासाठी मी यामध्ये पुदिना घालते, तुम्ही घालून बघा, खूप छान चव येते. तर पुदिन्याचे मी 4 ते 5 काळे अशा घेतलेले आहेत. आता हा भाजलेला मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. तर ह्यासाठी लागणार आहे पाणी. पाणी अर्धी वाटी घेऊन हा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय हा मसाला मी छान असा बारीक मिक्सरला वाटून घेतलेला आहे. हे बघा, छान तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय मोडं देखील छान शिजलेले आहे. वरपर्यंत पाणी होतं ते आता आटलेलं आहे आणि मोडं देखील छान शिजलेले आहेत. तर आपल्याला जेवढं पाणी हवं असेल तितकं आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मटकी ही छान शिजलेली आहे. आता ही कढई आपण खाली उतरून ठेवूया. गॅसवर मी भांडं ठेवून घेतले. आता यामध्ये तेल घालूया. तेल आपल्याला 1 वाटी घालायचं आहे. यातलं मी थोडंसं शिल्लक ठेवलं आहे, तुम्ही बघू शकताय. मी इथं घेतलेले आहेत 2 टोमॅटो बारीक चिरून, 2 कांदे घेतलेले आहेत, हे देखील मी बारीक चिरून घेतलेले आहे. आवडीप्रमाणे कोथिंबीर घ्यायची आहे. कांदे घ्यायचे आहेत 3, हे मी उभे चिरून घेतलेले आहेत. मिरच्या घ्यायच्या आहेत 2, ह्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तेलामध्ये घालूया 2 कांदे बारीक चिरलेले, हे घालूया. कढीपत्ता घालायचा आहे, हा आपल्या आवडीप्रमाणे देखील घालू शकता. टोमॅटो घालायचा आहे. आता हे छान भाजून घ्यायचं आहे. तर हे साहित्य आपण छान भाजून घेऊया. यामध्ये घालायचे आहे मिरची पूड. तर मिरची पूड आपल्याला 2.5 चमचे घालायचे आहे. ही एक ही 2 आणि ही अर्धा, 2.5 चमचे मी मिरची पूड घातलेली आहे. ही छान भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला तयार मसाला घालायचा आहे, जो आपण तयार केलेला आहे हा मसाला यामध्ये घालूया. मसाला छान भाजून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे. हे बघा, मसाल्याला छान तेल सुटस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मटकीची मोडं शिजवलेली पाणी यामध्ये घालूया. अजून हवं असल्यास आपण यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. तर यामध्ये थोडं मी पाणी घालणार आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे, आवडीप्रमाणे कोथिंबीर घालायची आहे. आता हा मटकीचा रस्सा आहे हा आपण शिजवून घ्यायचा आहे. तर मी हे भांडं बाजूच्या गॅसवर ठेवून देणार आहे शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता, हे बघा. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तेल घालूया. 2 चमचे होईल इतकं मी तेल घातलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मोडामधलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. हे छान तडतडलं, यामध्ये घालायचं आहे मिरची. कांदा घालून घेऊया आपण आता. हे छान भाजून घेऊया. आता भाजी बनवण्यासाठी लागणार आहेत 4 उकडलेले बटाटे बारीक चिरून. कांद्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. कांदा छान भाजलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आवडीप्रमाणे कढीपत्ता. हे देखील छान भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद. हळद देखील छान भाजून घ्यायची आहे. बटाटा घालूया यामध्ये. हा छान मिक्स करूया. बटाटा छान 5 मिनिटं परतून घ्यायचा आहे. बटाटा हा मी उलाटण्याने असा बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे आवडीप्रमाणे कोथिंबीर. बटाटा छान परतून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय छान अशी बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकताय मिसळसाठी लागणारा मटकीचा रस्सा देखील छान शिजलेला आहे. छान असा कट आलेला आहे याला. यामध्ये आवडीप्रमाणे कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया.
गॅस बंद केल्यानंतर ह्याचा कट एकत्र येतो आणि तुम्ही बघू शकताय छान असा कट आलेला आहे. मिसळसाठी लागणारा कट तयार आहे. भांडं खाली उतरून घेऊया. आणि हे बघा, ताटामध्ये एका वाटीमध्ये मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, बटाट्याची भाजी आपण घेऊया, फरसाणा घेतलेला आहे, मोडं घेतलेले आहेत, मटकीचे मोडं घेतलेले आहेत, यामध्ये कोथिंबीर घालूया. छान अशी मिसळ तयार करून घेऊया. तर ह्यासाठी मी मोडाचा रस्सा मी वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये मटकीची मोडं घालायची आहेत, बटाटा घालायचा आहे, कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालूया. छान असा कट घेऊया. आता याच्यावर आपण फरसाणा घालूया आणि तुम्ही बघू शकता कोल्हापुरी पद्धतीनं छान अशी मिसळ तयार आहे. मस्त चरचरीत लिंबू घ्यायचा आहे, ताटामध्ये पेटी ब्रेड घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकताय कोल्हापूर पद्धतीनं छान अशी मिसळ तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा हां.